नमस्कार, Sanchita's Kitchen चॅनलवर आपले स्वागत आहे. जे लोक मेथीची भाजी खात नाही त्यांच्यासाठी आज बेस्ट ऑप्शन रेसिपी म्हणजे मेथी कोथिंबीरची कुरकुरीत वडी. सर्वप्रथम एक छोटी जुडी मेथी आणि थोडी कोथिंबीरचे पाने निवडून घ्यावीत. आता मेथी व कोथिंबीर एकत्रित करून ते बारीक चिरून घ्यावेत. त्यानंतर त्यात एक बारीक चिरलेला कांदा, एक वाटी तांदळाचे पीठ, एक वाटी बेसन, एक टीस्पून हळद, चवीनुसार मीठ, एक टीस्पून लाल तिखट, तीळ एक टीस्पून, तेल एक टीस्पून घाला. methichi vadi कमी साहित्यात कमी वेळात तयार होते. चवीला बाहेरून क्रिस्पी व आतून सॉफ्ट लागते. आता हे सगळे जिन्नस हाताने एकत्रित कालवून घ्यावे. आता या मिश्रणात गरजेनुसार पाणी घालून कणकेसारखे पीठ मळून घ्यावे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर please Sanchita's kitchen channel subscribe करा, कारण आम्ही अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व कुरकुरीत मेथी कोथिंबीरची वडीची रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. हे घट्टसर कणकेसारखे मळून झाल्यानंतर बाजूला ठेवून द्यावे. आता एका प्लेटला तेल लावून तयार पीठ तेल लावलेल्या चाळणीत ठेवून द्यावे. आता एक मोठा टोप घेऊन त्यात अर्ध्यापर्यंत पाणी भरून त्यावर ही प्लेट ठेवून वरून झाकण ठेवावे. या वड्या वाफेवर दहा मिनिटे शिजवून घ्याव्यात. मेथीचे सेवन आरोग्यासाठी उत्तम मानले जाते, पण बहुतांश लोक मेथी खाणे टाळतात. मेथीची भाजी चवीला खूप कडू लागते, त्यामुळे मेथी खाताना अनेकजण नाक मुरडतात. मेथीचे अनेक प्रकार केले जातात. मेथीची भाजी, मेथीचे पराठे हे पदार्थ आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. वड्या संपूर्णपणे वाफेवर शिजल्यानंतर थोड्या गार पाण्यात त्या पिठाच्या हाताने गोळा करून छोट्या छोट्या वड्या पाडाव्यात. आता एका कढईमध्ये तेल घेऊन ते व्यवस्थित तापून घ्यावे. या गरम तेलात वड्या खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्याव्यात.
कुरकुरीत खमंग मेथी कोथिंबीर वडी खाण्यासाठी तयार आहे. आपण ही मेथी कोथिंबीर वडी हिरव्या चटणी किंवा सॉससोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि अशाच मस्त नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Sanchita's Kitchen channel subscribe करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.